बातम्या पाहिल्यानंतर आता आपण वळूया क्रिकेट विश्वाकडे. रोहित शर्माच्या नेतृत्वात भारतीय संघानं सतरा वर्षानंतर टी ट्वेंटी विश्वचषकावर आपलं नाव कोरलंय. शेवटच्या ओव्हरपर्यंत रंगलेल्या या मॅचमध्ये अनेक चढ उतार पाहायला मिळाले. भारतीय बॉलर्सनी कमाल करत भारताला वर्ल्ड कप जिंकून दिलाय. त्यात मॅच विनिंग कॅच ठरलाय तो सूर्यकुमारचा. बाउंड्री लाईनवर सूर्यकुमारनं घेतलेला तो कॅच तमाम भारतीय कधीही विसरणार नाहीत. या वर्ल्ड कप विजयानंतर भारतीय टीमचा आणि देशवासियांचा जल्लोष देखील पाहण्याजोगा होता.
बार्बाडोसच्या मैदानात भारतानं रचला इतिहास. दोन हजार सात नंतर टी ट्वेंटी विश्वचषकावर नाव. सूर्याचा catch, team India win match. T twenty world कपची final match. साऱ्या भारतीयांनी श्वास रोखून धरला होता. दक्षिण आफ्रिकेसमोर विजयासाठी लक्ष होतं सहा चेंडूत सोळा धावा. आफ्रिकेचा डेव्हिड मिलर ठाण मांडून उभा होता. हार्दिकच्या पहिल्या चेंडूवर मिलरनं उत्तुंग फटका लगावला. अनेकांनी तर सिक्सर समजून आशा सोडली. त्याचवेळी बाउंड्री लाईनवर सूर्यकुमार यादवनं अफलातून कॅच पकडत सामन्याचं अख्खं चित्रच बदलून टाकलं. सूर्यकुमारनं घेतलेला कॅच या मॅचचा टर्निंग पॉइंट ठरला. भारतीय टीमनं दक्षिण आफ्रिकेच्या तोंडातून विजयाचा घास अक्षरशः हिरावून घेतला आणि I C C T twenty विश्वचषकावर आपलं नाव कोरलं. भारतीय टीमनं दक्षिण आफ्रिकेसमोर विजयासाठी एकशे सत्याहत्तर धावांचं आव्हान ठेवलं होतं. त्याचा पाठलाग करण्यासाठी मैदानात उतरलेल्या दक्षिण आफ्रिकेनं सुरुवातीच्या धक्क्यानंतर सामन्यात पुनरागमन केलं. क्विंटन डिकॉक आणि हेनरिक क्लासेन या जोडीनं तुफान फटकेबाजी करत आफ्रिकेच्या संघाला विजयाच्या उंबरठ्यावर नेऊन ठेवलं. क्लासेनच्या फटकेबाजीमुळे दक्षिण आफ्रिकेसाठी तीस चेंडू तीस धावा अशी सोपी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे पुढच्या दोन ओव्हरमध्ये क्लासेन सामना संपवणार असं चित्र दिसत होतं. मात्र त्याच वेळी हार्दिक पांड्यानं कमाल करून दाखवली. हार्दिक पांड्यानं सतराव्या षटकाच्या पहिल्या चेंडूवर हेनरिक क्लासेनला आऊट केलं. त्यानं केवळ चार रन्स दिल्या. ज्यावेळी दक्षिण आफ्रिकेला चोवीस बॉलमध्ये सव्वीस रन्सची गरज होती, त्यावेळी हार्दिक पांड्या, जसप्रीत बुमराह, अर्शदीप यांनी भेदक मारा केला. याला जोड मिळाली ती सूर्यकुमार यादवच्या फिल्डिंगची. सूर्यानं कॅचच नाही तर अख्खी मॅच भारताच्या पारड्यात टाकली. मिलरला आऊट केल्यानंतर दक्षिण आफ्रिकेचं शेपूट वळवळलं ते फक्त नावापुरताच. शेवटच्या बॉलवर एक धाव देत भारतानं विजयावर शिक्कामोर्तब केलं आणि सारा देश जल्लोषात न्हावून निघाला.
रोहित शर्मा, विराट कोहली, हार्दिक पांड्या सगळ्यांनीच आपल्या आनंदाश्रूंना वाट मोकळी करून दिली. रोहित बार्बाडोसच्या मैदानात नतमस्तक झाला. आपण चॅम्पियन आहोत आणि चॅम्पियनच राहू हे टीम इंडियानं पुन्हा एकदा दाखवून दिलंय. Mayur Gawande, Saam T V, Mumbai.